Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला मक्का असतो ना, मक्का, ओला मक्का, तो मका आपण कधी कधी भाजतो मीठ आणि लिंबू लावून, पण तो मका असं भाजण्यापेक्षा असं वाफवला ना खायला चविष्ट लागतो. बघा मी कसं करून दाखवते तुम्हाला. झाडाची मिरची तोडली बघा, एकच मिरची घ्यायची, जास्त नाही. आणि हा ल-, एक लसूण घेतला. हे बघा, थोडंसं तेल टाकायचं, जास्त पण तेल टाकायचं नाही. ही मिरची बघा अशी घ्यायची, एकच टाकायची आणि त्याच्यावर चिमूटभर हिंग टाकायचं असं, बस. आणि हा एवढासा लसूण टाकून द्यायचा, एकच लसूण, आणि त्याच्यावर हे टाकून द्यायचं. फोडणी जास्त काही द्यायची नाही, फोडणीमुळे ना त्या मक्याला ना वास लागतो. मीठ टाकायचं, हे बघा, काळ्या मिठामुळे ना टेस्टी लागतं आणि चवदार लागतं. आपल्या चवीनुसार टाकायचं मीठ, आपल्याला काय आवडतं त्याप्रमाणे टाकायचं. आणि वाफू द्यायचं, झाकण ठेवायचं. हे बघा झाले. आता काय करायचं, याच्यावर असा लिंबू पिळायचा, एक पूर्ण लिंबू पिळायचा. लिंबू पिळला तर थोडी वाफ दिली, झालं. सुंदर लागतंय खायला, करून बघा तुम्ही. आणि बंद करायचं.
हे बघा, ओला मका असतो ना मका, हा मका बघा कसं छान मका आहे, नरम झाला मस्तपैकी. हा मका आणायचा, साफ करायचा, धुवायचा, कपड्यावर वाळवून घ्यायचा थोडासा. एक मिरची, एकच लसूण, मिरची कापायची नाही, नुसतं तुकडा करायचा आणि एवढंसं हिंग टाकायचा आणि मका टाकून द्यायचा. मका टाकला, तेल पण जास्त टाकायचं नाही, हे तेलकट झालं नाही पाहिजे, असंच दिसलं पाहिजे, कसं तेल टाकायचं. आणि मिरची टाकून द्यायची, हिंग टाकून द्यायचा आणि काळं मीठ टाकायचं. काळ्या मीठमुळे कसं टेस्ट लागते आणि चविष्ट लागतं खायला. एकदा केलं ना तुम्हाला असं वाटेल किती खावं, खायची फार इच्छा होते. आणि वरून वाफ देऊन झालं का त्याच्यावर एक निंबू पूर्ण पिळायचा आणि खालीवर करायचं आणि खायचं, खूप सुंदर लागतं. तुम्ही आणून बघा, करून बघा, खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. लहान मुलांना तर फार आवडतं, नाश्त्याला बी फार आवडतं सगळ्यांना. करायला पण सोपं, खायला पण टेस्ट, या सगळ्या गोष्टी या मक्यामध्ये मिळतात. त्यामुळे करा आणि आनंदाने खा आणि मलाही कळवा कशी झाली आणि लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.